म्हणजे आपल्याकडे माहित आहे का, जळगाव, धुळे, नाशिक, अ, अमरावती, पुणे या टाईप सगळ्याकडचे लोक येतात.
अच्छा. अच्छा, इतक्या लांबून लांबून.
हो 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 हे सगळे कलेक्शन त्यांना खूपच आवडतात आणि खूप त्या साईडला रिक्वायरमेंट पण असतात या सगळ्या वस्तूंची.
हो का, इतक्या लांबून लांबून येतात. बिलकुल. तर याच्या हा हो का, ही कुठली?
हे एकदम बनारसी पॅटर्न टाईप सिल्क वर येतो हा पूर्ण.
बनारसी, हा पण सिल्क वर येईल का?
हा, पूर्ण सिरोस्की पॅटर्न वगैरे लागून आहे जी.
अच्छा, खूप सुंदर आहे. अच्छा, याला सिरोस्की म्हणतात का? अच्छा अच्छा, सिरोस्की पॅटर्न. अरे वाव, खूप सुंदर आहे बघा.
या टाईप हा पल्लू वगैरे येतो याचा ब्ल्यू.
कॉन्ट्रास्ट मधील इथे सिरोस्कीचं काम मिळणार आहे. खूप सुंदर आहे मंडळी collection.
हा,
Welcome back to my channel युट्यूबचा म्हणजे की Vyavsay Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी तुमची मैत्रीण मंडळी. बऱ्याच महिलांना व्यवसाय करायचे आणि त्यांना स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये साड्या हव्या असतात आणि महिलांना स्वस्त म्हटलं की सर्वांना खूप अट्रॅक्शन असतं. सुरत मधलं काय, सुरत काय जगातलं सर्वात मोठं हब म्हणजे की अजमेरा फॅशन. या ठिकाणी हे लोक डील करतात स्वस्तात साड्यांचं कलेक्शन. म्हणजे जर तुम्हाला स्वस्तात साड्या हव्या असतील, विकण्यासाठी हव्या किंवा तुम्हाला देण्या घेण्यासाठी हव्या असेल तरी तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. आज मी आलेली आहे अजमेरा फॅशन मध्ये. नेमकं कुठल्या प्रकारच्या साड्यांमध्ये ते डील करत असतात आपण ते बघूया. चला थोडंसं बॅक साईडला. तर मंडळी मी येऊन गेली आहे वरच्या फ्लोअरला. तर आपण बघू शकतो या ठिकाणी कस्टमर बसलेले आहेत रिसेप्शनला. तर या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला जसं पर्चेसिंग कशी करायची ती सुद्धा माहिती दिली जाते. आणि I think इथे बघा कस्टमरांचे जे आहेत पार्सल या ठिकाणी निघालेले आहे. तर तुम्हाला आपल्याला व्यवसाय करायचा ना, बऱ्याच महिलांना वाटतं की व्यवसाय करायचा आहे, नेमकं कुठलं कलेक्शन ठेवून आपण व्यवसाय स्टार्ट करू शकतो. आणि या ठिकाणी प्रत्येक टाईपचे साड्यांमध्ये कलेक्शन मिळतात. जसे हे सेक्शन बघू शकता प्रिंटेड साड्यांचं आहे, म्हणजे की सेक्शन वाईज आहे सर्व कलेक्शन. प्रिंटेड साड्या असेल, सिल्क साड्या असेल, वर्क साड्या असेल, तर आपल्याला टोटल कलेक्शन साड्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी बघायला मिळत असतात. तर इथे काउंटरवर आपल्याला एक ताई मिळणार आहे, तर आपल्याला ती पूर्ण डिटेल सांगणार आहे. हॅलो, कशी आहेस?
हॅलो, छान आहे. कसे आहेत ताई तुम्ही?
अच्छा, मस्त आहे मी पण. तर काय कलेक्शन आहे हे?
कलेक्शन आपल्याकडे पैठणी वगैरे सगळं कलेक्शन आता जस्ट आलेलं आहे.
बिलकुल. हम्म हा,
हे बघा, डिझाईन ऑप्शन पण मिळतील तुम्हाला, कलर ऑप्शन्स पण मिळतील सगळे आणि पूर्ण विविंग मध्ये काम येईल या टाईप.
अच्छा अच्छा, छान आहे, खूप सुंदर आहे. हम्म हम्म खूप सुंदर, वाव, खूप सुंदर आहे.
हा पूर्ण याचा पल्लू येईल आणि हे पूर्ण साडी येईल याची.
हम्म हम्म अच्छा, तर इथे म्हणजे असं की समजा सिलेक्टेड पीसेस आपण घेऊ शकतो का? सिंगल पीस, जसं की एक पीस हवा असेल तर एक पीस घेऊन जाऊ शकता की व्ह्युअर्स?
हम्म. नाही, सिंगल पीस मध्ये काहीच नाही मिळू शकत तुम्हाला, पूर्ण बल्क वाईज घ्यावं लागेल.
अच्छा अच्छा, बल्क मध्येच घ्यावं लागतं का?
हो,
ओके, अच्छा अच्छा. तर मंडळी काय असतं ना, तुम्हाला इथे आल्यानंतर सर्व कलेक्शन बल्क वाईज घ्यायचे असतात. तर अजमेरा फॅशन जे हे प्लॅटफॉर्म आहे या ठिकाणी आपल्याला होलसेलमध्ये डील केलं जातं. तर तुम्हाला जर व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही एकदा इथे व्हिजिट पण करू शकता. पुढचं कलेक्शन दाखवा.
हे बघा, हे पण आपल्या महाराष्ट्रात चालणार आहे एकदम बनारसी टाईप वगैरे सगळे आयटम तुम्हाला मिळून जाईल.
हा, खूप सुंदर आहे.
जशी हे चंद्रकोर पॅटर्न आहे,
बिलकुल बिलकुल. हे एक मला हा एक मिनिट, ही हे कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे बघा. आपण आहे ना जे पॅरेट ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन असतं ना, खूपच सुंदर असतं आणि महिलांना खूप अट्रॅक्टिव्ह वाटतं ते वेअर केल्यानंतर. तर खूप छान आहे. याचं ब्लाऊज वगैरे आपण हा खूप सुंदर आहे बघा या पद्धतीने.
मरून कलरचा कॉन्ट्रास्ट दिलेला आहे पूर्ण.
अजून I think चंद्रकोर, खूप सुंदर चंद्रकोर पैठणी आहे आणि ही चंद्रकोर पैठणी आता म्हणजे की इंस्टाग्राम झालं किंवा फेसबुक झालं किंवा युट्यूब झालं, कुठल्याही सोशल प्लॅटफॉर्मवर हे कलेक्शन खूप ट्रेंडिंग चालत आहे. आपण ते बघूया.
सर्वात जास्त रिक्वायरमेंट असते मॅम याच्यावाला.
सर्वात जास्त. अच्छा, अं, इथून जरी आपले अं, महाराष्ट्रीयन कस्टमर कुठून कुठून येतात तरी?
म्हणजे आपल्याकडे माहित आहे का, जळगाव, धुळे, नाशिक, अ, अमरावती, पुणे या टाईप सगळ्याकडचे लोक येतात.
हम्म. अच्छा. अच्छा, इतक्या लांबून लांबून.
हो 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 हे सगळे कलेक्शन त्यांना खूपच आवडतात आणि खूप त्या साईडला रिक्वायरमेंट पण असतात या सगळ्या वस्तूंची.
हो का, इतक्या लांबून लांबून येतात. बिलकुल. तर याच्या हा. हो का? आणि जर एखाद्यांना घरून मागवायचं असेल, समजा त्यांना हे सर्व कलेक्शन आवडतं, ते कसं मागवतील?
तर हे ऑनलाईन पण आपण सुविधा दिलेली असते.
हम्म हम्म.
ऑनलाईन त्यांना पर्चेसिंग करायची आहे ते पण करू शकतात. आपले पीडीएफ वगैरे पण असतात आणि इथे व्हिडिओ कॉलने पण ते चॉईस करतात.
हो का? चॉईस करू शकता.
हो
म्हणजे समजा कस्टमरांनी व्हिडिओ कॉल केला, त्यांनी जर ही साडी परचेस केली तर याच्यात कलर ऑप्शन येतील, कलर डिझाईन येतील का?
हो कलर ऑप्शन्स मिळून जातील, पूर्ण बल्क वाईज येईल पूर्ण.
बल्क वाईज असतं का?
हा हा जसं
अच्छा, म्हणजे बघा या ठिकाणी सिंगल पीस नाही मिळत, जसं ते दाखवत आहे. तर समजा कलर ऑप्शन इथे, हा बिलकुल, हा
हे बघा, जसं ही एक साडी आहे, यामध्ये हे सगळे एवढे कलर ऑप्शन्स आहे या टाईप, हे पूर्ण कलर येतील यामध्ये.
वाव, खूप सुंदर कलर आहेत बरं का. हम्म, खूप सुंदर आहेत. याच पद्धतीने बघा मंडळी, काय असतं ना, महिला जेव्हा दुकानात येतात ना तेव्हा त्यांना कलर ऑप्शन खूप गरजेचं आहे आणि महिलांना कलर ऑप्शन, डिझाईन ऑप्शन गरजेचंच आहे. ते एवढं डोकं खातात की हे कलर नाही, ते कलर नाही, ती डिझाईन नाही, त्याच्यामुळे खूप सुंदर ऑप्शन आहे तुमच्याकडे. तर तुम्ही पण असे कलर ऑप्शन इथून घेऊन जाऊ शकता. अजून पुढचे कलेक्शन दाखवा ना.
हा ही बघा एक, ही एकदम बनारसी पॅटर्न टाईप सिल्क वर येतो हा पूर्ण.
ही कुठली? बनारसी, हा पण सिल्क वरील का?
हा पूर्ण सिरोस्की पॅटर्न वगैरे लागून आहे जी.
अच्छा, खूप सुंदर आहे. अच्छा, याला सिरोस्की म्हणतात का? अच्छा अच्छा, सिरोस्की पॅटर्न. अरे वाव, खूप सुंदर आहे बघा.
या टाईप हा पल्लू वगैरे येतो याचा ब्ल्यू.
हम्म, कॉन्ट्रास्ट मधील अं, इथे सिरोस्कीचं काम मिळणार आहे. खूप सुंदर आहे मंडळी कलेक्शन.
हा
पैठणी व्यतिरिक्त अजून काय काय कलेक्शन असेल इथे?
अं, जसं आपल्याकडे असतात ते डोला सिल्क वगैरे, ऑर्गेन्झा, हे सगळे टेक्चर्सवर आपण महाराष्ट्र टाईप जे पैठणी असतात आपल्या त्या टाईप त्या हा व्हरायटीज मिळून जातात.
हा, त्या व्हरायटीज आपल्याकडे असतात बिलकुल. अच्छा अच्छा, हे पण खूप सुंदर आहे बघा मंडळी, खूप छान छान कलेक्शन दाखवते आपल्याला.
हा हे बघा,
तर असे टिश्यू, ओके.
हे टिश्यू वर येऊन जाईल, जसं टिश्यू वगैरे पण असतात.
बघा आता बऱ्याच महिलांना व्यवसाय स्टार्ट करायचा असतो पण त्यांना माहिती नाही राहत. आता कपड्यांचं तुम्ही जसं फॅब्रिक सांगत आहात, डिझाईनचं पॅटर्न सांगत आहात, तर इथे आल्यानंतर कस्टमरांना ती गाईडनेस मिळते का की तुम्ही व्यवसाय करता आहात व त्या फॅब्रिक कसं आहे किंवा पूर्ण डिटेल्स तुम्ही सांगतात का?
हो हो ते आम्ही सगळं सांगतो त्यांना की फॅब्रिक कोणता आहे, डिझाईन कशाची केलेली आहे आणि कोणतं त्यांच्याकडे चालणार हे, त्याचे सजेशन आम्ही देतो त्यांना.
हा हा. अरे बापरे, अच्छा. बघा मंडळी, म्हणजे की जर तुमचा नवीन व्यवसाय असेल, तुम्हाला माहिती नाहीये की हे प्रॉपर डिझाईन किंवा हे जी प्रिंट आहे माझ्या एरियात किंवा आमच्या एरियामध्ये चालेल का, ती सुद्धा तुम्हाला माहिती दिली जाते. तर अजून कलेक्शन खूपच छान छान यांनी काढून ठेवलेले, आपण रॅन्डमली बघूया. वाव, खूप सुंदर आहे बघा, हे किती छान आहे. याच्यावर तुम्हाला जे आहे ना फिगर प्रिंट मिळणार आहे.
हे प्रिंट पूर्ण मोर वगैरे सगळे बनवून आहे यावर.
हम्म हम्म. अच्छा अच्छा, बिलकुल बिलकुल, खूप सुंदर आहे.
हे बघू शकता. वाव, बघा पदर किती सुंदर आहे मंडळी. बघा पदरावर जे कॉम्बिनेशन रिच पल्लूचं काम आहे, बिलकुल पूर्ण एकदम विविंग.
पूर्ण रेश पल्लूचं काम आहे आणि विविंग केलेलं आहे पूर्ण.
हा हा अच्छा अच्छा, विविंग केलेलं आहे, म्हणजे की काहीच इश्यू येणार नाही. हे मंडळी तुम्ही सुद्धा एक व्यवसाय स्टार्ट करू शकता एका ब्रँड सोबत जुडून. या ठिकाणी म्हणजे त्यांनी जवळजवळ आठ दहा कलेक्शन दाखवलेलं आहे. तुम्हालाही आवडले असतील तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. स्क्रीनवर नंबर चालतो, त्याच्यावर तुम्हाला डिटेल्स विचारायची आहे. अजून एक कलेक्शन आहे, बघूया, खूप सुंदर आहे. पिंक आणि ग्रीन कलर कॉम्बिनेशन मध्ये खूपच छान, म्हणजे वेअर केल्यावर एकदम ऑसम दिसणार आहे महिला, एवढं सुंदर कलेक्शन आहे हे पण. वाव, बघा किती छान पदराचं याच्या डिझाईन्स बनवली आहे. तर इथे म्हणजे कमीत कमी किती असतील साड्यांचं कलेक्शन, म्हणजे प्रकार किती असतील?
प्रकार तर अनलिमिटेड आहे असं समजा, तरी असं समजा दोन म्हणजे दोन तीन हजार टाईप तुम्हाला पॅटर्न्स वेगळे वेगळे मिळून जाईल, सगळे
अच्छा, बघा मंडळी, म्हणजे दोन ते तीन हजारापर्यंत असे वेगवेगळे पॅटर्न्स तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात.
वेगवेगळे पॅटर्न मिळून जाईल.
तुम्ही नक्कीच एकदा व्हिजिट करा. मी तर येऊन गेली आहे, तुम्ही पण नक्कीच या. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला साड्यांचे कलेक्शन बघायला मिळतात. म्हणजे की जसं त्या मगाशी म्हटलं की सिल्क साड्यांमध्ये पण वेगवेगळे डिझाईन्स आहे, वेगवेगळे पॅटर्न्स आहे. आणि अदरवाईज जर तुम्हाला प्रिंटेड साड्या हव्या असेल, वर्क साड्या हव्या असेल तरी तुम्ही परचेसिंग करू शकता. या साईडला तुम्ही बघू शकता खूपच सुंदर इथे हँगिंग केलेलं आहे. तर तुम्हाला इथे आल्यानंतर सगळे सॅम्पल्स दाखवले जातात, लो पासून हाय रेंज पर्यंत. तर नक्कीच एकदा व्हिजिट करा. Thank you so much, मला तू खूप चांगली माहिती दिली आपल्या Marathi लोकांसाठी.
Thank
Thank you so much. तर मंडळी नक्कीच एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला.
thank you मंडळी.
एक असं ब्रँड आहे, त्या ठिकाणी तुम्हाला टोटल प्रकारच्या साड्यांमध्ये प्रकार मिळत असतात, म्हणजे की होलसेलमध्ये आणि स्वस्तात. तर नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.